मंडळी, महाशिवरात्र निमित्त वाडा तालुक्यातील तिळसेश्वर या ठिकाणी यात्रा भरत असते. या क्षेत्राला एक वेगळा महिमा आहे आणि याच भागातील वारकरी संप्रदायातील एक व्यक्तिमत्व नितिन महाराज शनवारे आपल्यासोबत आहेत. महाराज, या श्री क्षेत्राविषयी आम्हाला माहिती द्या.
रामकृष्ण हरी. माझं नाव नितिन महाराज शनवारे. या ठिकाणी हे पांडवकालीन असं असलेलं या वैतरणा नदीच्या तीरावर हे प्राचीन कालापासून हे महादेव मंदिर आहे. या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी स्वयंभू असलेलं हे शिवमंदिर आहे आणि या ठिकाणी पांडवकालीन या ठिकाणी जे रथ गेलेले आहेत त्याच्या खुणा आहेत. तदनंतर या ठिकाणी अशी प्रख्यात अशी महाशीर नावाची जात जी आहे त्यांना देवमासे असे म्हणून या ठिकाणी संबोधले जात आहे आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक या महाशिवरात्रीच्या पर्वणीच्या काळामध्ये हे देवमासे बघायला या ठिकाणी येत आहेत. आणि या ठिकाणी प्रामुख्याने तीन माशांची आख्यायिका सांगितली जाते. त्यामध्ये देवमासा असेल, नथनी मासा असेल आणि तुकडी मासा. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराच्या दोन्ही बाजूनी एक एक किलोमीटरवर स्वयंभू असं शिवलिंग आहेत आणि त्याची श्रद्धा बाळगून या ठिकाणी लाखोच्या समुदायाने दरवर्षीप्रमाणे यंदाही पूर्ण महाराष्ट्र राज्यभरातून या ठिकाणी भाविक आलेले आहेत आणि या भाविकांना आमच्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मोफत पानपोई सेवा आणि इतर असे विविध उपक्रम, तदनंतर या मंदिराच्या ट्रस्टीच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य सेवा असेल, मोफत पानपोई सेवा असेल, तदनंतर गेली 27 वर्ष हरिनाम सप्ताह या ठिकाणी मोठ्या उत्साहाने संपन्न होतोय आणि हा एक आगळा वेगळा संदेश समाजापर्यंत, तरुणा वर्गापर्यंत पोहोचवावा असा हा उद्देश या ठिकाणी आपल्याला दिला जातो. रामकृष्ण हरी.